नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने तीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जारी करून योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता ही दिली आहे. त्यामुळे लवकरच पात्र महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. मात्र याच जी आरमध्ये एका महत्त्वाच्या नियमाची अंमलबजावणी स्पष्ट करण्यात आली असून ज्यामुळे वयाची पासष्ट वर्षे पूर्ण केलेल्या महिलांना यापुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही. महिला व बाल विकास विभागाने तीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. या निर्णयामुळे जून महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने जमा करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून महिला या हप्त्याच्या प्रतीक्षेत होत्या. अखेर शासनाने निधी वितरणाला मान्यता दिल्याने त्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. या शासन निर्णयानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून दोन हजार दोनशे नव्वद कोटी रुपये इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. हा निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा केला जाणार आहे. ही बातमी काही महिलांसाठी आनंदाची तर काहींसाठी धक्कादायक ठरू शकते. योजनेला एक वर्ष पूर्ण झाले असून शासनाने आता नियमांची अधिक काटेकोरपणे अंमलबजावणी सुरू केली आहे. ज्या महिला योजनेसाठी पात्र आहेत आणि ज्यांचे वय एकवीस ते पासष्ट वर्षांच्या दरम्यान आहे त्यांना यापुढे देखील दरमहा पंधराशेचा लाभ मिळत राहणार आहे. मात्र जी आरमध्ये नमूद केल्याप्रमाणे ज्या महिलांचे वय पासष्ट वर्ष पूर्ण झाले आहे त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यांचे नाव लाभार्थी यादीतून आपोआप कमी होईल आणि त्यांना पुढील हप्ते मिळणार नाहीत. ज्या महिला विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा निराधार महिलांचे वय एकवीस ते पासष्ट वर्षांच्या दरम्यान आहे आणि ज्यांनी योजनेच्या सर्व अटींची पूर्तता केली आहे त्यांना दरमहा पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. परंतु ज्या लाभार्थी महिलांचे वय पासष्ट वर्ष पूर्ण झाले आहे त्या महिला या योजनेतून आपोआप वगळल्या जाणार आहेत. त्यांना जून दोन हजार पंचवीसचा किंवा त्यानंतरचा कोणताही हप्ता मिळणार नाही. शासकीय प्रक्रियेनुसार जी आर निर्गमित झाल्यानंतर निधी वितरणाची प्रक्रिया सुरू होते. साधारणपणे जी आर आल्यानंतर दोन ते तीन दिवसांमध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यास सुरुवात होत असते. म्हणजेच येत्या पाच ते सहा दिवसांमध्ये राज्यातील सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात जून महिन्याचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. पैसे जमा झाल्यानंतर लाभार्थी महिलांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर बँकेमार्फत संदेश देखील प्राप्त होतात. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.